बारामतीचा गाय बाजार कव्हर केल्यानंतर मित्रांनो आता आपण बारामतीतील कालवडींचे दर पाहणार आहोत. किंमत सांगता ह्या कालवडीची?
पासष्ट हजार.
पासष्ट. दाताला कसे आदत ना?
आदत आहे आदत.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं? काय पस्तीसच्या आसपास, चाळीसच्या आसपास? बर बर, चाळीसच्या बाहेर तर पन्नासच्या आतनं काय होईल का? पन्नासच्या आतनं. नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद त्र्याऐंशी
एकोणनव्वद त्र्याऐंशी
सहासष्ट पंच्याऐंशी ऐंशी ऐंशी.
सहासष्ट पंच्याऐंशी ऐंशी. व्यापारी ना आपण? बरं बरं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर मित्रांनो गाय घेतलेल्या जरा व्यवस्थित पडतील, कारण कालवडींचे दर हे टाईटच आहेत जरा. दाताला कसं आदत आहे ना?
आज हटाय ते लावलेला आहे ते.
बरं, काय किंमत सांगता ह्याची? किंमत काय सांगता ह्याचं?
हे कोणत्याचं? त्याचं नव्वद हजार.
नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं किती होतील ह्याचं?
काय पंच्याहत्तर पत्र देऊ.
पंच्याहत्तर पर्यंत का?
गाभण आहे चार महिने.
चार महिन्याचं गाभण चेक करून आहे मित्रांनो, पाहू शकताय कालवड. तर नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा. तर पाहू शकताय हा ह्यांचा नंबर आहे. तर पाहिजे असेल तर डायरेक्ट ह्यांना कॉल करू शकता. नाव काय आपलं?
सलीम गुलाम पठाण,
सलीम गुलाम पठाण, गाव शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
शेळगाव.
हे पण पलीकडलं तुमचंच आहे का?
सर्व आपलीच दावण आहे. बघून हा पलीकडले दीड महिना झाला लावलेले आहे.
ही तिन्ही पण तुमच्याच आहेत का? पलीकडली गाभण आहे का? दीड महिना झाला लावलेली. त्याची काय किंमत राहील पलीकडली?
तुझं सत्तर हजार,
सत्तर. द्यायचं घ्यायचं व्यवहारानं पासष्ट का?
पासष्ट हजार,
आणि हे मधलेच
त्याचं पंचावन्न हजार, द्यायचं घ्यायचं पन्नास.
द्यायचं घ्यायचं पन्नास पण. ठीक आहे.
लावलेलं.
हे चार महिन्याचं गाभण चेक करून आहे, दाताला आदत आहे. फायनल पंच्याहत्तर म्हणतायत, परंतु कमी जास्त नक्की होतील. आणि हे दीड महिना झालं लावलेला आहे. आदत आहे ना दाताला?
हा.
काय किंमत सांगता याचं?
त्याचं पस्तीस आहे.
पस्तीस हजार. किती पर्यंत सोडा ते?
ते तीसला सोडायचं.
तीसला काय? नंबर सांगा आपला.
पंच्याहत्तर सतरा पंचावन्न पंच्याहत्तर बत्तीस.
बरं बरं, ठीक आहे. तर हा या कालवडीच्या मालकाचा नंबर आहे. तर तीस हजार म्हणतात, परंतु कमी जास्त नक्की होतील. तर पाहू शकता मित्रांनो, हे बारका कालवड आहे. काय किंमत सांगता ह्याची?
काय काय हे काही मालक आहे.
काय किंमत सांगता या कालवड? काय सांगता किंमत? पंचवीस हजार. आदत आहे ना?
हा,
का किती पर्यंत होय फायनल?
वीस हजार
वीस. काय नंबर सांगा आपला.
सांगा.
तुमचा नंबर सांगा माझा
नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर
नव्वद शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर
असंच आहे ना? होय.
नव्वद शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर. हा.
ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
अं, निरावागजचा.
निरावागज. तर मित्रांनो, बारामतीचा कालवड बाजार आपण थोडक्यात दाखवलेला आहे, परंतु दर खूप अ, जास्त आहेत आणि सांगत पण आहेत आणि तशी विक्री पण होत आहे काय काय कालवडांची. तर खरेदी करताना आपापल्या जबाबदारी आणि समोर समोर बघून देखून करावी. धन्यवाद.